श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे संकष्ट चतुर्थी. माघ महिन्यात आपण गणेश जयंती साजरी केली, पण माघ महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची सेवा उपासना करतो. त्यातल्या त्यात माघ महिन्याची ही संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची आणि अनन्यसाधारण महत्त्व असलेली ही चतुर्थी. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. न विसरता ही सेवा किंवा तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकतात. नक्कीच आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता उपाय काय आहे, तर कसा करायचा आहे, काय वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपली नित्यकर्म आटपून देवपूजा करायची आहे. आता संकष्ट चतुर्थी म्हटलं म्हणजेच या दिवशी आपल्याला आपल्या घरातल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला एका ताम्हणमध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत आपल्याला शुद्ध पाण्याने मग पंचामृताने परत शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना कोणाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणं शक्य नसेल त्यांनी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. पण तुम्ही आवर्जून या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचे नक्कीच पठण किंवा श्रवण नक्कीच करा. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. अष्टगंध, हळदी कुंकू, फुलं अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून पंचोपचार अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पांना आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाचे लाल फुलं अतिशय प्रिय आहेत, तर आपल्याला लाल फुलं सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तसेच गुड खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे, मंगलमूर्ती आहेत. बघा, घरात मंगलमूर्ती व्हावं, घरात सर्व सुरळीत पार पडावं किंवा विद्यार्थ्यांना यश मिळावं, त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात त्यांना यश मिळावं, त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तीन पानांची जे एक दुर्वा असते ते आपल्याला एक्कावन्न घ्यायचे आहे. एक्कावन्न दुर्वा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीर्षाचे नक्कीच तुम्हाला एक वेळा पठण करून हे जे दुर्वा आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता ज्यांना कोणाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणं शक्य नसेल, ज्यांना अवघड जात असेल तर त्यांनी गणपती स्तोत्राचे पठण केलं तरी सुद्धा चालेल. पण गणपती अथर्वशीर्ष हे गणपती बाप्पांची सर्वात आवडती आणि प्रभावी सेवा आहे. तर नक्कीच तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे एक वेळा तरी नक्कीच पठण करा.
यानंतर तुम्हाला आता उजव्या हातात आपण हे दुर्वा घेऊन गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्यानंतर हे बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि तुमची जी काही घरात काही अडचण असेल किंवा घरात काही कटकटी, भांडणं, तसेच आपल्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्यांना यश मिळावं, त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, जे तुम्हाला गणपती बाप्पांकडे सांगायचं असेल ते तुम्हाला इथे बोलायचं आहे. याचबरोबर तुम्हाला अकरा जास्वंदाची लाल फुलं सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता अकरा जास्वंदाची फुलं जर तुम्हाला नाही भेटली तर तुम्ही अकरा अक्षदा घेऊ शकता. तांदूळ आपल्याला अकरा दाणे घ्यायचे आहे आणि त्यांना थोडं लाल करून ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता अर्पण करताना श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ही सर्व सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. तसेच तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर माघ महिन्याच्या या संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून आपल्याला आवर्जून या दिवशी हा उपाय नक्कीच करायचा आहे. गणपती बाप्पांना वाहिलेल्या अक्षदांचे काय करायचे तर ते उचलून आपल्याला आपल्या कपाळाला लावायचे आहे, परत आपल्याला जागेवर ठेवायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्ही जास्वंदाचे लाल फुलं अर्पण केली असेल तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकू देऊ शकतात. हा उपाय तुम्ही नक्कीच करा. घरामध्ये सर्व काही सुरळीत व्हायला सुरुवात होईल. घरावर, आपल्या कुटुंबावर कधीही कुठलेही संकट येऊ नये आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी चतुर्थीला आवर्जून ही सर्व सेवा, अभिषेक प्रत्येक चतुर्थीला आपल्याला नक्कीच करायचा आहे आणि हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. या माघ महिन्याच्या प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आता या दिवशी तुम्ही दान सुद्धा करू शकतात. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकतात. तसेच जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तिथे दर्शन घ्यायचं आहे. आपल्या मुलांना सुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला दुर्वा, जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एक अजून तुम्ही उपाय करू शकता, ते म्हणजे संकष्ट चतुर्थीला थोडे तरी शेंदूर तुम्हाला गणपती बाप्पांना नक्कीच लावायचं आहे. जर तुम्हाला मंदिरात लावणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, किंवा तिथे तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही घरी आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला थोडंसं लावलं तरी सुद्धा चालेल. याने घरात कधीही कटकटी, भांडणं, वादविवाद, कलह होत नाही. गणपती बाप्पा हे सर्वांचे विघ्न दूर करतात. यासाठी आवर्जून संकष्ट चतुर्थीला थोडं का होईना पण शेंदूर तुम्हाला गणपती बाप्पांना आवर्जून लावायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करायचे आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यासाठी, त्यांना प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं यासाठी आपल्याला हे सर्व काही उपाय, सेवा जे आहे ते या दिवशी आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.